दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणातून कादवा नदीपात्रात 12,124 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सोडण्यात आला आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. तसेच कळवण तालुक्यातील चणकापूर व अर्जुनसागर धरणातून पाण्याचा विसर्ग जास्त प्रमाणात होत असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असे तहसीलदार वारुळे यांनी सांगितले आहे. अंकर कळवण तालुक्यातील पुनद म्हणजे अर्जुनसागर धरणातून आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी 11:30 वाजेच्या सुमारास 8160 क्युसेकप्रमाणे पुनद नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून नदीकाठावरील नागरिकांनी आपले पशुधन व पाण्याच्या मोटारी सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात व ज्या ठिकाणी दलदल असेल त्या ठिकाणी नदीकाठी नागरिकांनी जाण्याचे टाळावे, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच सप्तशृंगी गडावर यात्रा उत्सव सुरू असल्याने घाट रस्त्यातून मार्गक्रमण करावा लागत भाविकांनी व्यवस्थित दर्शनासाठी जाण्याचे आवाहन नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केले आहे.
विविध धरणामधून विसर्ग होत आहे आणि या विसर्गामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याच्याबरोबरच ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण आहेत, विशेषतः वणीगडावर यात्रा सुरू आहे, त्या ठिकाणी पर्वत असल्यामुळे दरडी कोसळण्याचा प्रकार किंवा इतर गोष्टी होऊ शकतात आणि अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणचे रस्तेसुद्धा थोड्या प्रमाणात बंद होतात. अशा वेळी अशा ठिकाणी जाण्याचं टाळलं पाहिजे आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत अशा लोकांनी सुरक्षिततेचे सर्व उपाययोजना केल्या पाहिजेत, जेणेकरून आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवता येईल. याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे इतर ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी पाण्याचा विसर्गामुळे धबधबे निर्माण होतात, अशा ठिकाणी कृपया आपण जाऊ नये. अशा ठिकाणी धोका होण्याची शक्यता असते. सुरक्षिततेची उपाययोजना करून अत्यावश्यक असेल अशाच वेळी शक्यतो बाहेर पडावं आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवावी. धन्यवाद.
सर, अनेक
धरणामधून अतिवृष्टीमुळे ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विशेषतः गंगापूर धरणातून किंवा विशेषतः चनकापूर धरण आहे, इतर सर्व महत्त्वाचे धरण जे आहेत त्या ठिकाणून मोठ्या प्रमाणात विसर्ग सध्या सुरू आहे आणि त्याचा परिणाम निश्चितपणे नदीच्या पाणीपात्राच्या वाढीमध्ये होतो आहे आणि त्यामुळे नदीकाठची जी वस्ती आहे त्याच्यामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. अशा वेळेस सर्व ते करून उपाययोजना केल्या पाहिजेत. प्रशासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत, त्यांचे परिपूर्ण पालन केलं पाहिजे आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवली पाहिजे.
सर, आज
धबधब्याच्या ठिकाणी आम्ही विशेषतः लोकल सर्व स्थानिक पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाण्यासाठी मज्जाव केलेला आहे, कारण पाण्याचा फ्लो कधीही वाढू शकतो आणि त्याचा अंदाज न आल्यामुळे धोका होऊ शकतो. ते होऊ नये यासाठी अशा धबधब्याच्या ठिकाणी अशा अतिवृष्टीच्या दरम्यान जाऊ नये अशा स्वरूपाचं आवाहन मी सर्वांना करत आहे.